पाचोत्रा भडगावचे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार, सर्वांचे लाडके माननीय नानासाहेब हरी पाटील, स्वराज्य पक्षाचे सर्व पदाधिकारी, इथं उपस्थित व्यासपीठावर सर्व मान्यवर मंडळी आणि इथं मोठ्या संख्येने नानासाहेबांना पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि इथं उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, मला अतिशय आनंद होत आहे की ज्यावेळी नानासाहेब मला पुण्यात भेटले आणि पुण्यात भेटल्यानंतर स्वराज्य पक्षाचा उमेदवार आपल्याला जाहीर करायचा होता पाचोत्राला, त्यांचा चेहराच पाहिला, मला वाटलं की हाच उमेदवार चांगला आहे आपल्याला. इतका सभ्य, निर्मळ आणि अशा उमेदवाराला जर आपण उमेदवारी दिली तर मी ज्यावेळी म्हणतो की हा महाराष्ट्राचं जे राजकारण हे सुसंस्कृत आपल्याला करायचंय, तर ह्याच्यापेक्षा आपल्याला दुसरा उमेदवार मिळणार नाहीये. आणि या गलिच्छ राजकारण हे पुसून काढायचं असेल आपल्याला तर आपल्याला नानासाहेबांना उमेदवारी देणं गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून मी पहिल्यांदा कुठेही महाराष्ट्रात गेलो नाही. नानासाहेबांच्या फॉर्म भरण्यासाठी आमच्या स्वराज्य पक्षामध्ये जास्त पैसा नाहीये, तरी आम्ही मी प्लेन घेतलं, स्वतंत्र प्लेन घेतला, चार्टर केला आणि नानासाहेबांचा फॉर्म भरण्यासाठी मी आलो. हा मेसेज मला पूर्ण या महाराष्ट्रात आणि जळगावच्या पूर्ण या जिल्ह्यात हा द्यायचा होता, म्हणून मी त्यावेळी तिथं आलो. या 75 वर्षात इतकं गलिच्छ राजकारण महाराष्ट्राने केव्हा पाहिलं नाही. महाराष्ट्र हे शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, महासंतांचा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रात हे नुसतं नावासाठी हे महापुरुष राहिलेले. राजकारण इतक्या खालच्या पातळीने राजकारण चालू आहे. म्हणजे लोक सुद्धा गोंधळून गेलेले, जनता गोंधळून गेले, जनता अस्वस्थ आहे. हे काय चाललंय? मला मुद्दाम आपल्याला सांगायचं, 5 का 6 महिन्याच्या अगोदर मी अमेरिकेला गेलो होतो. अमेरिकात गेल्यानंतर त्यांनी मला विचारलं, संभाजीराजे आम्हाला सांगा जरा काय चाललंय महाराष्ट्रात. आम्हाला महाराष्ट्राची ओळख ही शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची होती, पण सध्या ते काही दिसत नाही. नुसतं राजकारणाचा जो खेळ चालू आहे, खेळ खंडोबा, हे आम्हाला जरा समजून सांगाल का? आणि मी खरंच गोंधळून गेलो. म्हणजे सामान्य जनता तर गोंधळून जाईल, पण मी स्वतः गोंधळून गेलो की दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी. आता हे सगळं सांगायचं कसं त्या अमेरिकेतल्या लोकांना, हा माझ्या पुढं मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला. पण ही विधानसभा लागल्यानंतर आपण राज्याचा खेळखंडोबा सोडून देऊ, पण तुमच्या पाचोत्रा बडगावचा तो खेळखंडोबा तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला हे आत्ताचे हे पुढारी लोक, हे तुमचे आत्ताचे पुढारी लोक, हे तुमच्या भडगाव पाचोरा मतदारसंघाचा कसा खेळ खंडोबा करतायत? आताचे आमदार पूर्वी कुठे होते, आता कुठे? त्यांनी का सोडलं त्यांनाच माहित. ती गद्दारी नाही का? निश्चित होते. त्यांच्या बॉस, पूर्वीचा बॉस म्हणजे उद्धव साहेब, उद्धव ठाकरे, त्यांनी सांगितलं की काँग्रेस बरोबर मी युती करणार नाही. आणि त्यांनी नाही म्हणजे बाळासाहेबांनी सांगितलं. आणि आताच्या उद्धवबाबांनी काय केलं? काँग्रेसशी युती केली. ही गद्दारी नाही का? आता आमदारांच्या घरातच त्यांच्या बहीण उभारलेले उबाठामधनं, बरोबर आहे? अहो, हे सगळं ठरून आहे. काय आहे सगळं? हे सगळं ठरून आहे. तिकडे भाजपचा उमेदवार उभारलाय. कसा उभारलाय? अपक्ष म्हणून. म्हणजे उद्या काही सत्तेत कोणी आलं, नानासाहेब येणार नाही आणि तो वाघ कोण येणार नाही, आम्हीच येऊ सत्तेत. एक तर तो प्रस्थापित आमदार येईल किंवा अपक्ष आमदार येईल आणि आम्ही सत्तेत जाऊन बसू परत. हे कोणाला फसवायला लागले? हे तुम्हाला सर्वांना साहेब फसवायला लागलेले, तुम्हाला सगळ्यांना फसवायला लागले. हाय काय सांगा तिच्या घरात त्या कोण आहे त्या उबाठामध्ये? त्यांच्या बहिणीच आहेत का नाही? मला त्यांच्या वाईट नाही बोलायचं, पण आहे का नाही बहीण त्यांच्या? तो कोण दुसरा एक अपक्ष उमेदवार उभा राहिलेला आहे, मागच्या वेळेस उभा राहिला होता, तो कोणाचा आहे? आणि उद्या इलेक्शन झालं ते दोघे एकत्र असतात की नाही? सगळ्या इलेक्शन मध्ये एकत्र असतात, आहे की नाही? मग हे गलिच्छ राजकारण बदलायचं नाही का आपण? हे राजकारण, गलिच्छ राजकारण बदलायचं असेल तर त्याच्यासाठी स्वराज्य पक्षाची निर्मिती झालेली आहे. या स्वराज्य पक्ष खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर विचार चालू. आपल्याला त्याला कसंही पाहिजे तसं राजकारण करायचं. तिथं काका पुतणीचं वेगळं राजकारण चालू आहे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. ते सगळे एकत्र येणार आहेत. माझे शब्द लिहून ठेवा, हे सगळे एकत्र येणार आहेत. इतक्या खालच्या पातळीचं राजकारण, विकासावर कोण काही बोलत नाही, विकासावर कोणी बोलत नाही. काय असायचे राजकीय भाषण? हे कुत्र, हे तेच.
म्हणजे जेवढे शब्द आपण ऐकायचे नसतात ते शब्द या राजकारणात तिथं अनेक सगळ्या लोकांनी तिथं येऊन थुकलंय, तिथं गुटखा सगळं बंद, तिथं एकही व्यवस्था नाही, गाद्या फाटलेल्या आहेत, खिडक्या फुटलेल्या आहेत. म्हणजे माझ्यावर ही परिस्थिती आली, मग तुमच्यावर येत नाही काय परिस्थिती हो? म्हणजे नवीन हॉस्पिटल उद्घाटन करायचं कशासाठी? टक्केवारीसाठी. जे जुनं आहे तुम्हाला ते सांभाळता येत नाही. मी काय चुकीचं बोलावं लागेल सांगा, मी काय चुकीचं बोलायला लागलोय? इतकं वाईट वाटलं मला, मी पाचोराला येऊन मला वाईट वाटलं, आणि तुम्हाला पाचोरा तुमचा तर कर्मभूमी आहे तुमची सर्वांची, तुम्हाला वाईट वाटत नाही का? आणि हे काय म्हणतात हे भाजपवाले सुद्धा, आम्ही जाहीरनामा काढलाय. मगाशी म्हटलं ते काय म्हटलं मी तुम्हाला, आकांक्षा केंद्र स्थापन केलेलं आहे. मग त्याच्यात लिहिलंय कर्जमाफी. हा, आम्ही मालाला हमी भाव चांगला देणार. म्हणजे एवढे वर्ष तुम्ही सत्तेत होता ते तुम्ही काय दिलं नाही, आणि आता तुम्हाला सुचलं तुम्हाला मालाचा हमी भाव द्यायचा. हे सगळे मुंगेरीलाल के सपने आहेत की मुंगेरीलाल के सपने? त्याचेच एक प्रमुख म्हणत होते पूर्वी, चुनाव काय, चुनाव एक जुमला आहे, चुनाव एक जुमला आहे. बंधू भगिनींनो, माझे हात जोडून आपल्याला विनंती आहे, एक नानासाहेब सारख्या या माणसाला, या व्यक्तीला तुम्ही निवडून द्यावं ही माझी विनंती आहे. इतका साधा सभ्य माणूस आहे नानासाहेब. तुमच्या वडिलांनी एवढ्या शाळा चांगल्या काढल्या, एवढे कॉलेजेस काढले, आज 10-15 हजार लोकांना तुम्ही शिक्षण देताय, मुलं तयार करतात, पण या विद्यार्थ्यांना रोजगार कुठे हो? इथं एक प्रोसेसिंग युनिट नाहीये. इथं कापूस तुमचं पीक आहे, केळी तुमचं पीक आहे, गव्हर्नमेंटच्या माध्यमातून तुम्हाला काय मिळते? काय हमी भाव मिळतो तुम्हाला? काय इथं प्रोसेसिंग युनिट आहेत? का सगळे रोजगारासाठी सगळे पुणा मुंबईला सगळे लोक जातात? हाय काय तुम्हाला उत्तर? तुम्ही आज परत जाताना एवढंच चिंतन करा बाबा, आमच्या पाचोरा मतदारसंघात ह्या आमदारांनी काय केलंय? काय नुसते पैसे वाटायचे, मतं विकून घ्यायचे? हे आपला स्वाभिमान ठेवायला पाहिजे आपण. म्हणून ह्याच्या पुढचा टप्पा रोजगारामध्ये तुम्ही घुसणं गरजेचं आहे नानासाहेब. आणि म्हणून मी जास्त काही वेळ घेत नाही, आम्हाला सुद्धा पुढच्या सभेला मला जायचंय, पण आपण एवढा उन्हात तानात इथं आपण आलात, मला मनापासून आपलं कौतुक करायचंय. प्रामुख्याने मला माता भगिनींचं कौतुक करायचंय. एवढ्या उन्हात तानात सुद्धा आपण इथं आलात. खऱ्या अर्थाने तुम्ही तारा राणींच्या सारखा आलायस की आपण काय ती पाचोरामध्ये काय ती घडूया. तारा राणी म्हणजे शिवाजी महाराजांच्या स्नुषा, जिने औरंगजेबला 7 वर्ष लढा दिला आणि सांगितलं महिला सबलीकरण आता नाहीये, ते 350 वर्षाच्या अगोदर सुरू झालेलं आहे. तुमचं कौतुक आहे. एवढा उन्हात तानात कसं आहे ते मला माहित आहे, इथं पाण्याची परिस्थिती कशी आहे सगळं कल्पना आहे. सगळं काम धंदा सोडून तुम्ही सगळं शेतात न जाता तुम्ही आज इथं आलाय. इथं वडीलधारी माणसं इथं बसलेत, मला आनंद वाटला.
नाही तर सगळं काय होती, नुसतं शिट्ट्या मारणं, संभाजीराजे की जय म्हणून शिट्ट्या वाजवत बसायचं, काय काय शिवाजी महाराजांचे वंशज झाले कोण, त्याच्यापेक्षा एक काहीतरी आपण ऐकायला आलंय, एक विचार घेऊन जायला आलंय. पण माझी वडीलधारी सगळ्या व्यक्तींना एक मला आपल्याला एक सूचना आहे, एक विनंती आहे, सूचना सुद्धा नाही, मी कोण तुम्हाला सूचना देणार. माझी विनंती आहे, तुमच्या नवीन नवीन पिढीतल्या मुलांना सांगा काय चाललंय पाचोरा भडगावमध्ये, कसं राजकारण चालू आहे, कसं तुम्हाला ते फसवायला लागलेले, कसा खेळ खंडोबा करायला लागलेले, राजकारण किती गलिच्छ झालेलं आहे. परत संधी नाही यार, परत संधी नाही, परत तो आमदार निवडून आला, पण मग तुमच्याकडं तुमचे ते साधं डोळ्यासमोर तुम्हाला जर इच्छा असेल तर तुमचं ग्रामीण रुग्णालय बघून या, ग्रामीण रुग्णालय बघून या, बाकी काही बघू नका तुम्ही. त्या ग्रामीण रुग्णालय बघितले तुम्हाला समजेल तुमच्या भागाचा विकास काय, तुमच्या आरोग्याचीच काळजी हा इथला आमदार आणि इथले पुढारी जर घेत नसतील मग काय करायचं या पाचोरा भडगावचं काय करायचं? पत्रकार बंधूंनो, माझी विनंती आहे, तुम्ही कसे गप्पा, तुम्ही माझ्यावर आला होता, तुम्ही माझ्यावर बघितलं, तुम्ही काय छापलं नाही? हो ठीक आहे, तुम्हाला आम्हाला नको, तुम्हाला स्वराज्य पक्ष नसेल नको, पण तुम्ही छापायला पाहिजे नाही. किती घाण, जाऊ शकत नाही. मला तर तिथं उलटी आली, मला पाय दुखलं गेलं बाजूलाच, मला उलटी आली सगळं बघून. ज्या तिथे एक कॅज्युअलिटी वॉर्ड आहे, तिथं एक नर्स होती, तिथं दोन माता भगिनी तिथं आल्या तर कधी चेकअपला सगळं तिथं खिडक्या असं पडले. ते डॉक्टरला विचारलं मी, अरे काय परिस्थिती आहे? नाही ते गळते म्हणून तशी परिस्थिती झाली, गळते म्हणून तशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे तुझी जबाबदारी नाही का म्हणलं डॉक्टर?
3000 कोटीचा विकास कुठे गेला? 3000 कोटीचा
कसला 3000?
आमच्या आमदार साहेबांनी केला 30,000 कोटी.
3000 कोटीचा केला. इथं हो, इथं नुसतं 10 कोटी देऊन दे, 10 कोटी देऊन दे. तुमचा आपला रस्ता नंतर पहिला आपलं आरोग्य महत्वाचं आहे. आणि काय म्हणतात नवीन हॉस्पिटल करा. अहो नवीन हॉस्पिटल करायचं म्हणजे हाय ते जुनं ते करत नाही, म्हणजे नवीन हॉस्पिटल म्हणजे काय? टक्केवारी. या टग्यांना सगळ्यांना बाहेर काढायला पाहिजे आपण, काढायला पाहिजे या सगळ्या टग्यांना. हा आपला कसा दिसतो? दिलदार माणूस, सोल्जर माणूस आहे की नाही? हा टग्या दिसतो, दिसतो का? माजले टगे कसे तिकडं? तुम्हाला कोण पाहिलंय? माजलेला टगा पाहिलाय काय नानासाहेब पाहिलंय? सांगा कोण पाहिलंय? माजलेले टगे पाहिलेत काय नानासाहेब पाहिलेत? नानासाहेब पाहिलं असेल तर चिन्ह काय? पेनाचं नीप, पेनाचं नीप. आणि म्हणून येत्या 20 तारखेला आपण पेनाच्या नीपवर बटन दाबून मोठ्या मताधिकाने निवडून द्या आणि त्यांना एक स्वराज्याला एक चांगला आमदार, एक सुसंस्कृत आमदार आपण द्यावा ही विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वराज.